छत्तीसावी रात्र तेल आहे तर मीठ नाही आजचे पेळू चांगले नाहीत सूत सारखे तुटत आहे नीट पिंजलेले दिसत नाहीत गोविंदा तू पिंजलास ना कापूस भिकाने विचारले आजचे पेळू श्यामचे आहेत त्यांनी आज पिंजले गोविंदा म्हणाला इतक्यात राम तेथे आला त्याने ते बोलणे ऐकले अलीकडे श्यामचे मन दुःखी आहे ते त्याचे दुःखी मन त्याला काम चांगले करू देत नाही हातून काम चांगले व्हावयास मनही प्रसन्न पाहिजे राम म्हणाला सर्व सिद्धीचे कारण मन करा रे प्रसन्न असा तुकारामाचा चरण आहे श्याम कुठे गेला आहे गोविंदा रामने विचारले ते मघा तर वरती होते भिका म्हणाला ते त्या एलाबाईकडे जाणार होते ती बरीच आजारी आहे म्हणतात गोविंदा म्हणाला काय एक एक नाव एलाबाई हे काय रे नाव भिकाने विचारले अरे एलाबाई म्हणजे अहिल्याबाई अहिल्याचा तो अपभ्रंश आहे नावातला अर्थ शोधून काढावा लागतो तो म्हणाला यांची अशी बोलणी चालली होती तो श्याम आला काय रे करता गोविंदा श्यामने विचारले काही नाही ती एलाबाई कशी आहे त्याने विचारले तिला गावात पाठविली त्यांनी श्याम म्हणाला बरी होईल का पोरेबाळे लहान आहेत भिका म्हणाला कोणाला माहीत आपण तरी काय करणार श्याम म्हणाला भिका आज तू भांडी चांगली नाही घासलीस तुझे लक्ष नव्हते भांड्यांकडे लक्ष जाऊन श्याम म्हणाला जसे कापूस पिंजता तुमचे नव्हते भिका म्हणाला का आजचे पिळू चांगले नाही का झाले श्यामने विचारले त्यात पुष्कळ कचरा राहिला आहे गोविंदा म्हणाला माझे तर सूत तुटत नव्हते श्याम म्हणाला तुमचे पेळू पहिले असतील भिका म्हणाला नाही रे आज मी कापूस पिंजला त्याचेच बनवलेले पेळू मी माझ्या पुढीत ठेवले होते मी ते बदलले होते माझ्याजवळ चांगले पेळू होते ते तुमच्या पुढीत ठेवले व तुमच्या पेळूंचे सूत कातले तू रात्री सूत कातीत बसतोस त्रास होईल म्हणून बदलले होते गोविंदा म्हणाला श्याम तू रात्री जागतोस हे चांगले नाही राम म्हणाला झोप येत नाही तर काय करू नुसते पडून राहण्यापेक्षा कातीत बसतो श्याम म्हणाला झोप नाही यायला काय झाले आम्हाला बरी झोप येते राम म्हणाला तुम्ही खूप काम करता झोप लागावयास दिवसा तप करावे लागते शरीर जिजवावे लागते श्याम म्हणाला तू नाही वाटते काम करीत सकाळी सकाळी विहिरीजवळ झाडावयास आज तूच गेलास राम म्हणाला परंतु भिका गोविंदा व नामदेव यांनी मला कुठे झाडू दिले मी काम करू नये असे तुम्हास वाटते पुण्यवंत तुम्ही व्हावे मी नये का हो श्यामने विचारले तुला बरे वाटत नव्हते म्हणून काम करू दिले नाही त्यांनी राम म्हणाला लोक यायला लागले घंटा दिली पाहिजे गोविंदा म्हणाला घंटा झाली व प्रार्थना सुरू झाली प्रार्थनेनंतर श्यामने आईची आठवण सांगण्यास सुरुवात केली आमच्या घरी आता सर्वच अडचण पडे घरात साऱ्याचीच वाहन भासे तेल आहे तर मीठ नाही मीठ आहे तर मिरची नाही असे चालले होते कधी चुलीला लावावयास ढलपी नसे थारळ्यात घालावयास गोवरी नसे आई परसात हिंडून काटक्या गोळा करी कधीकधी आंब्यांची वाळलेली पाने आणून त्यावरच तिने स्वयंपाक करावा कधी कधी भाजीला तेलाची फोडणीसुद्धा नसे तिच्या अश्रूंची फोडणी असे व त्यामुळेच जणू चव येत असे काय करील बिचारी अब्रूने दिवस काढीत होती आईचे आईबाप आता पालगडला नव्हते ते पुण्या मुंबईस मुलाकडे गेले होते माहेरी गावास कोणी नव्हते माहेरच्या घराला कुलूप होते आई घराच्या बाहेर पडत नसे एकतर शक्ती नव्हती आणि दुसरे कारण म्हणजे लाज वाटत असे घरातच बसून ती वेळ दौडी त्यावेळेस आमच्या गावात कोणी एक पेन्शनर गृहस्थ येऊन राहिले होते ते मूळचे आमच्या गावचे नव्हते परंतु आमच्या गावचे हवापाने चांगले ब्राह्मण वस्ती मोठी शिवाय आमच्या गावातील गणपतीवर त्यांची श्रद्धा होती व भक्ती होती म्हणून येऊन राहिले होते आमच्या घराशेजारी जागा घेऊन त्यांनी टुमदार बंगला बांधला होता आईची या नव्या घराशी ओळख झाली पेन्शनरीन बाई मोठ्या भल्या होत्या त्यांचा स्वभाव मायाळू होता आई त्यांच्याकडे जाऊन बसे त्याही एखादे वेळेस आईकडे येत एक दिवस आई त्यांना म्हणाली राधाताई तुमच्याकडे काही काम असेल तर मी करून देत जाईन दळण वगैरे मी दळून देईन मला थोडी मदत होईल राधाताई शहरात राहिलेल्या त्यांना रोख पैसे देऊन दळण दळून आणण्याची सवय होती आईकडे दळण द्यावयाचे त्यांनी कबूल केले आईची शक्ती ती काय परंतु करील काय वडील पहाटे उठून बाहेर गेले की आई जाते घाली शाळेची वेळ होईपर्यंत पुरुषोत्तम हात लावी नंतर ती एकटीच दळत बसे थांबत थांबत दळण टाके श्याम असता येथे तर सारे दळून टाकता असे तिच्या मनात येई मी घरातून रागावून कसा गेलो हे आठवून ती रडू लागे दळता दळता तिचे डोळे भरून येत कंठ दाटून येई ऊर भरून येई हात दमून येत ते कष्टाचे दळण करून जे चार पैसे मिळत त्यातून आई तेलमीठ ठानी व क्षणाचा संसार सुखाने करी दिवाळीचे दिवस येत चालले होते घरात थोडे जास्त तेल वगैरे लागले असते दोन दिवल्या तरी लावायला हव्यात ना एक काळ असा होता की आमच्या घरी दिवाळीत रोज घडाभर तेल पंत्यांना लागत असे शेकडो पंत्या त्यावेळेस लागत असत परंतु आईला त्या आता फक्त स्मृती राहिल्या होत्या दिवाळी कशी साजरी करावयाची आई त्या पेन्शनरीनबाईंना म्हणाली तुमचे धुणे सुद्धा मी धुवून दिले तर नाही का चालणार दुसरे काही काम सांगत जा त्या बाईंची मुलगी माहेरी आली होती तिचे नाव होते इंदू बाळणपणातून उठून ती आली होती व आजारी पडली होती ती फार अशक्त झाली होती हवापालट करावयास ती माहेरी आली होती राधाताई म्हणाल्या आमच्या इंदूच्या अंगाला तेल वगैरे लावीत जाल का तिच्या मुलीला नावूमाखू घालीत जाल का आई म्हणाली हो आनंदाने करीन मला हे काम आवडते मागे पुष्कळ वर्षापूर्वी माझी चंद्री घरी आली होती माहेरी आली होती मीच तिच्या अंगाला लावीत असे आई रोज उजाडता इंदूच्या अंगाला तेल लावायला जाऊ लागली दळणाची वेळ तिने तिसऱ्या प्रहरी ठरविली आई फार मनापासून काम करी इंदूच्या अंगाला तेल चोळताना ही आपली मुलगी आहे असे आईला वाटे त्या लहान मुलाला न्हावू घालतानाही तिला स्वर्गसुख होई आई माकू घालू लागल्यापासून त्या मुलाने बाळसे धरले ते टवटवीत दिसू लागले इंदूच्या प्रकृतीत फरक दिसू लागला तिच्या फिकट तोंडावर थोडा थोडा तजेला येऊ लागला राधाताईंची आईवर श्रद्धा बसली महिना होताच त्यांनी दोन रुपये आईच्या हातावर ठेवले दोन कशाला एक पुरे हो आई म्हणाली घ्या हो यशोदाबाई दिवाळी वगैरे आहे तुम्ही मनापासून काम करता त्याची किंमत का करावयाची आहे मनापासून केलेल्या कामाचा दाम ठरवायचा नसतो आई घरी आली व देवाचे आभार मानती झाली देवा माझी लात सारी तुला असे ती म्हणाली दोन रुपयांतून तिने थोडे तेल थोडे तूप आणविले एक नारळ आणविला थोड्या करंजा व चार आनारसे तिने केले दिवाळीच्या चार दिवसांत बाहेर दोन दिवल्या लाविल्या भाऊबीजेच्या दिवशी पुरुषोत्तम इंदूकडेच गेला होता इंदूने त्याला येले चार आणे पुरुषोत्तमने ओवाळणी घातली फटाक्यांऐवजी आईने पुरुषोत्तमला एक पिटुकनळी करून दिली व त्रिसुळे पाडून दिली त्रिसूळ पिटुकनळीत घालून पुरुषोत्तम बार काढी त्रिसुळे संपली तर पारिग्याचा पाला घालून वाजवी निराळ्या फटाक्यांसाठी त्याने हट्ट धरला नाही परंतु या अपरंपारश्रमाने आधीच खंगलेली रंजली गांजलेली माझी आई किती दिवस जगणार तिला ताप येई थोडा दमही लागे तरी गाडे ढकलता येत होते तोपर्यंत ती ढकलीतच होती तुळशीचे लग्न आले पुरुषोत्तमाने घोरीवाड्यातून आवळे चिंचा आणल्या होत्या झेंडू आणले तुळशीचे लग्न झाले तुळशीला हळदी कुंकू वाहताना आई म्हणाली तुलसा देवी, माझी अब्रू आहे तोच माझे डोळे मिटवून अब्रूसह व सौभाग्यासह मला घेऊन जा